हैदराबादच्या दिशेने निघालेला बल्कर दुचाकीला धडकून चुकीच्या दिशेने जात ट्रकबांधणीच्या कारखान्यात घुसला. या अपघातात तीन ठार तर सहा ते सात जण गंभीर जखमी झाले आहेत. शनिवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास हैदराबाद नाक्याजवळ हा अपघात झाला आहे. तोहिद माजिद कुरेशी, वय वर्ष वीस, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. आसिफ चांद बादशाह बागवान, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार हैदराबाद रोड, सोलापूर. विवेकानंद रामकुमार लिंगराज, वय वर्ष बावन्न, राहणार सतनाम चौक, उत्तर सदर बाजार लष्कर, सोलापूर अशी मृतांची नावे आहेत. तर वाजिद साजिद कुरेशी, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. माजिद महबूब चौधरी, वय वर्ष चौतीस, राहणार सर्वोदयनगर, सोलापूर. करीम बादशहा बेपारी, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार मैंदर्गी, तालुका अक्कलकोट यांच्यासह आणखी तीन ते चार जणांचा जखमी समावेश आहे. इतर जखमींची नावे समजू शकली नाहीत. बल्कर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव सोलापूरहून हैदराबादच्या दिशेने निघाला होता. हैदराबाद नाक्याजवळ समोरून चाललेल्या दुचाकीला बल्करने मागून धडक दिली. त्यानंतर टायर फुटल्याने चालकाचा बल्करवरील ताबा सुटला. त्यामुळे बल्कर दुभाजक ओलांडून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या रस्त्याचे दुभाजकही ओलांडून सेवा रस्त्यावर गेले. तेथून ते थेट तोहिद बॉडी बिल्डर या ट्रक बांधणी कारखान्यात घुसले. बॉडी बिल्डर कारखान्यासमोर काही वाहने उभी होती. त्या वाहनांना बल्करने जोराची धडक दिली. त्यामुळे वाहने एकमेकांना अडकली. बल्करच्या धडकेने दुचाकीस्वार आसिफ बागवान हे तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. यापैकी तोहिद हा जागीच ठार झाला आणि दोघे जखमी आहेत. करीम व विवेकानंद हे दोघे रस्त्याच्या कडेला थांबले होते. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले आहेत. यापैकी विवेकानंद हेही जागीच ठार झाले आहे. यातील चारही जखमींना उपचारासाठी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. तर उर्वरित तीन जण जखमींना शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केल्याचे घटनास्थळावरील नागरिकांनी सांगितले आहे. अपघातानंतर बल्कर चालकाने पलायन केले. या अपघाताची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Suhas Chavan, M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच अपघातग्रस्त वाहने बाहेर काढून रस्ता मोकळा केला. या प्रकरणी जोडभावी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. विवेकानंद लिंगराज हे जिल्हा परिषदेच्या कृषी विभागात प्रशासन अधिकारी होते. तसेच ते जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्था क्रमांक एकचे अनेक वर्षे अध्यक्ष व विद्यमान संचालक होते. तसेच जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य सरचिटणीस होते. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. आमदार देशमुख यांच्याकडून सांत्वन झाले. रात्री सव्वा नऊच्या सुमारास आमदार विजयकुमार देशमुख यांनी शासकीय रुग्णालयात येऊन मृत व जखमींच्या नातेवाईकांची भेट घेतली. त्यांनी त्यांचे सांत्वन केले. अपघातानंतर शासकीय रुग्णालयात ओपीडीसह बाहेर मृत व जखमींच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. मृतांच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. गर्दी एवढी वाढली की पोलिसांना जमावाला पांगवावे लागले. रात्री उशिरापर्यंत शासकीय रुग्णालयात परिसरात मृत जखमींच्या नातेवाईकांची गर्दी होती. त्यामुळे आणखीन पोलीस कर्मचाऱ्यांना पाचारण करून गेटबंद करावे लागले. सहाय्यक पोलीस नियुक्त यशवंत गवारी सर, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांनी शासकीय रुग्णालयात येऊन नातेवाईकांना सांत्वन दिले.
Indian Times News.